नमस्कार. पिढ्यानपिढ्या विश्वास जपणारं, परंपरेची पाचवी पिढी असलेलं पंढरपुरातील भव्य शोरूम, नवजीवन नानचंद गांधी ज्वेलर्स. शुद्धता, विश्वास आणि विविधतेचा त्रिवेणी संगम. विनम्र स्टाफ आणि तत्पर सेवा. सर्व दागिने सरकारी नियमांनुसार BIS मानांकित आणि GST बिलिंगसह. आमच्याकडील खरेदी केलेल्या दागिन्यांच्या रिप्लेसमेंटवर शून्य घट. रेट आणि मजुरी तर नक्कीच परवडणारी. तुमच्या कल्पनेतून आलेला नक्षीचा अलंकार, तोही अगदी कमी वेळेत तयार, आपल्या NNG ज्वेलर्समध्येच. नवजीवन नानचंद गांधी jewellers, hotel Aishwarya building, Savarkar पथ, पंढरपूर. फोन 70206 6768.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंगळवेढा दौऱ्यासंदर्भात एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा उद्या 26 ऑक्टोबर रोजीचा दौरा रद्द करण्यात आल्याची माहिती पुढे आली आहे. मंगळवेढा येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे अनावरण मुख्यमंत्री यांच्या हस्ते होणार होते. विशेष म्हणजे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पहिल्यांदाच एकाच व्यासपीठावर दिसणार होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील पहिल्यांदा एकाच व्यासपीठावर दिसणार होते. या पार्श्वभूमीवर राज्यातील राजकीय वर्तुळात अनेक चर्चांना आणि तर्कवितर्कांना उधाण आले होते. या भव्य सोहळ्याचे आयोजन भाजपाचे पंढरपूर मंगळवेढा आमदार समाधान अवताडे यांनी केले होते. मात्र या सोहळ्याच्या नियोजनात आता बदल करण्यात आले असून मुख्यमंत्र्यांचा उद्याचा 26 ऑक्टोबर रोजीचा मंगळवेढा दौरा रद्द करण्यात आल्याची माहिती पुढे आली आहे. भाजपा नेते अमित शहा यांचा दौरा एक दिवस अलीकडे आल्याने उद्या फलटणला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केवळ 40 मिनिटाचा वेळ दिला असून मंगळवेढाचा दौरा रद्द झाल्याची माहिती आहे. तर आता मंगळवेढाचा कार्यक्रम कार्तिकी एकादशीच्या दिवशी म्हणजेच 2 नोव्हेंबरला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती समोर आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे सर्व जाती धर्माचे आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत असल्याने या अनावरण सोहळ्याला सर्वच पक्षाचे नेते आणि समाज मोठ्या संख्येने उपस्थित राहणार होते. मात्र ऐनवेळी हा कार्यक्रम पुढे ढकलण्यात आल्याने शिवप्रेमींमध्ये नाराजी पसरली आहे. तर आता आगामी काळात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील एकाच व्यासपीठावर दिसणार का, हे पाहणे देखील महत्त्वाचे ठरणार आहे.